नमस्कार. RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. या चॅनलद्वारे विविध संस्था, मासिकं आणि साप्ताहिकं यांच्याद्वारे मागवण्यात येणारे लेखन साहित्य, आयोजित करण्यात येणाऱ्या स्पर्धा आणि पुरस्कारांसंबंधित माहिती प्रसारित करण्यात येणार आहे. या चॅनलचा मुख्य उद्देश Marathi भाषेचा प्रचार आणि प्रसार आहे. माझं पहिलं Marathi पुस्तक ऑल is वेल याला जेव्हा Marathi साहित्य परिषद पुणे यांच्याकडून पुरस्कार जाहीर झाला तेव्हा मला कळलं की पुरस्कारांसाठी पुस्तकं पाठवल्या जातात. तोपर्यंत मला याबद्दल माहिती नव्हती. माझं पुस्तक योगायोगाने परीक्षकांना एका पुस्तकांच्या दुकानात दिसलं, त्यांनी ते चाळलं, वाचलं आणि त्यांना ते पुरस्काराच्या योग्य वाटलं. पण प्रत्येक वेळेला असं होतंच असं नाही. त्यामुळे त्यासंबंधीची माहिती ही या चॅनलद्वारे देण्यात येईल. त्याचप्रमाणे आपल्या Katha, Lekh, कविता, नाटक, एकांकिका या कुठल्या स्पर्धेसाठी पाठवायच्या, केव्हा पाठवायच्या आणि कशा पाठवायच्या याबद्दल आपल्याला माहिती नसते. आणि केव्हा तरी कुठेतरी पुरस्कार जेव्हा जाहीर होतात तेव्हा आपल्याला वाटतं की अरे हो, या स्पर्धेत आपणही सहभागी होऊ शकलो असतो. आणि म्हणूनच त्याबद्दलची माहिती देखील या चॅनलवर देण्यात येणार आहे. तर लेखक मित्रांनो, आजच्या या भागात आपण एका विनोदी लेखन स्पर्धेबद्दल जाणून घेणार आहोत. या स्पर्धेचं नाव आहे निर्मला श्रीनिवास विनोदी लेखन स्पर्धा 2025. या स्पर्धेत आपल्याला विनोदी लेखन पाठवायचं आहे. तर नाव आहे निर्मला श्रीनिवास विनोदी लेखन स्पर्धा आणि ही स्पर्धा विजय पटवर्धन फाउंडेशन यांनी आयोजित केली आहे. हे यांचं चौथं वर्ष आहे. उत्तम विनोदी लेखक श्रीनिवास पटवर्धन आणि त्यांच्या पत्नी निर्मला पटवर्धन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत भरघोस बक्षिसं जिंकण्याची सुवर्णसंधी देखील आहे. प्रथम क्रमांकाकरिता रुपये 5000 व सन्मानचिन्ह, द्वितीय क्रमांकाकरता रुपये 3000 व सन्मानचिन्ह, तृतीय क्रमांकाकरता रुपये 2000 व सन्मानचिन्ह असं पुरस्कारांचं स्वरूप आहे.
या स्पर्धेत सहभागी होण्याकरता म्हणजेच प्रवेश घेण्याकरिता अंतिम तारीख ही 5 फेब्रुवारी आहे. 5 फेब्रुवारी म्हणजे 5 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला आपले लेख या स्पर्धेकरता पाठवायचे आहे, म्हणजे प्रवेश घेण्याची अंतिम मुदत आहे. पारितोषिक वितरण ही 12 फेब्रुवारीला होणार आहे. ही जी स्पर्धा आहे ही सशुल्क आहे, म्हणजे याकरिता प्रवेश घ्यायचा असेल तर 100 रुपये जमा करायचे आहेत. तर हे शुल्क, प्रवेश शुल्क कसं जमा करायचं, त्याचप्रमाणे आपलं लेखन कसं पाठवायचं, म्हणजे कुठे पाठवायचं, या संबंधीची माहिती या व्हिडिओच्या सोबत असलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ती माहिती जरूर जरूर वाचून घ्या. त्याप्रमाणे प्रवेश शुल्क जमा करून आपलं लेखन या स्पर्धेकरता जरूर पाठवा. या स्पर्धेसाठी संपर्क, अधिक माहिती हवी असेल तर संपर्क क्रमांक दिलेले आहे. ते मी Renuka च्याच एक साहित्य व माहिती प्रसार केंद्र जे आहे त्यावर या व्हॉट्सॲप चॅनलवर दिला आहे. व्हॉट्सॲप चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, या लेखन स्पर्धेत जरूर सहभागी व्हा आणि आपलं साहित्य मुदतीपूर्वक या स्पर्धेसाठी जमा होईल याची काळजी घ्या. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नव्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.